श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत. उद्या आहे गुरुवार आणि होळीचा दिवस आहे, त्याचबरोबर पौर्णिमा देखील आहे. या दिवशी जर आपण काही उपाय, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये होळी हा सण वाईटावर चांगल्याचा विजयाचे प्रतीक मानलं जातं. या दिवशी सर्वजण आपापसातील मतभेद विसरून एकत्र येऊन रंगांचा सण साजरा करतात आणि एकमेकांना रंग लावून शुभेच्छा देतात. आध्यात्मिक दृष्टिकोनातून या दिवसाला विशेष महत्त्व आहे. या विशेष प्रसंगी सर्व देवी देवतांची पूजा केल्याने आपल्याला भरपूर लाभ मिळतात आणि त्याच्या जीवनामध्ये सुखसमृद्धीसुद्धा येते. या दिवशी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहेत. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकट येत असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाहीत. आता संकट तर येणारच नाही असं होणार नाही, पण आपण संकटांचा वेग मात्र कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचं फळ देखील आपल्याला तसं मिळत नाही. काही केलं तसं जर फळ मिळत नसेल, आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नसेल, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होत नसेल, तर या दिवशी कोणते उपाय करावेत, कोणत्या सेवा कराव्यात याबद्दलची सर्व माहिती आज आपण व्हिडिओमध्ये बघून घेणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा आणि त्याचबरोबर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ किंवा मग ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. होळीच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठला तरीसुद्धा चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही सेवा करतो, जे काही उपाय करतो तर ते 100% प्रभावित होत असतात. अगणित असं त्यांचं फळ मिळत असतं. त्या वेळेमध्ये वातावरणामध्ये देखील शांतता असते आणि आपण जी काही पूजा करतो तर त्या पूजेकडे देखील आपलं लक्ष लागत असतं. आता या दिवशी आंघोळ करत असताना आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे, कारण की या दिवशी पवित्र तीर्थस्थानी स्नान करणे याला खूप महत्त्व आहे. पण आपल्याला अशा ठिकाणी जाणं शक्य होत नाही, म्हणून घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकावं, चिमूटभर हळद टाकायची. हळद ही भगवान श्रीहरी विष्णूंना आणि माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तसंच हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. थोडेसे काळे तीळ देखील टाकायचे आहे, त्यामुळे कालसर्पदोषापासून आपली मुक्तता होत असते. तसेच आपले पित्र देखील प्रसन्न होत असतात. या 3 वस्तू टाकून आपण आंघोळ करायची आहे. तसेच एखादं सुगंधी द्रव्य देखील आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये या दिवशी आवर्जून टाकू शकतो. तर बघा काय मंत्र म्हणायचा आहे. गंगेचे यमुनेचैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधी कुरु या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे आंघोळ करायच्या वेळी. आंघोळ झाल्यानंतर या दिवशी आपल्याला शुभ्र वस्त्र परिधान करायचं आहे. पिवळ्या, लाल, हिरव्या रंगाचं परिधान करू शकता, फक्त काळा रंग या दिवशी वर्ज्य करायचा आहे. आता या दिवशी आपल्याला उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. तसंच मुख्य दरवाजावरती आंब्याच्या पानांचं तोरण देखील आपल्याला लावायचं आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मकता दूर होण्यास मदत होईल आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल.
त्यासोबतच आपल्याला एक दिवा देखील प्रज्वलित करायचा आहे, एक मुख्य दरवाजाच्या बाहेर आणि एक देवघरामध्ये असा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे की ज्यामुळे आपली जी काही लक्ष्मी प्राप्तीची इच्छा आहे किंवा आपल्या घरामध्ये पैसा तर येतो पण पैसा स्थिर राहत नाही, कुठेतरी वायफळ खर्च होऊन जातो किंवा कष्ट मेहनत करून कष्टाचे फळ मिळत नाही, या ज्या काही समस्या आहेत, संतानप्राप्ती होत नाही, विवाह जुळून येत नाही, तर या समस्यांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तर सर्वात प्रथम आपल्याला मुख्य दरवाजाच्या बाहेर जो दिवा प्रज्वलित करायचा आहे तो कसा करावा ते बघूया. तर त्यासाठी सर्वात प्रथम एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला एक स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं प्रतीक आहे, मांगल्याचं प्रतीक मानलं जातं. स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कार्य घडतात, शुभ कामे घडत असतात. थोडीशी हळद घ्यायची आहे, तिच्यामध्ये शुद्ध तूप टाकायचं आहे आणि त्या हळदीने त्या प्लेटमध्ये स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढून झाल्यावरती त्यावरती थोड्याशा अखंड अक्षदा आपण अर्पण करायच्या आहे. यानंतर मातीची पंती घ्यायची आहे किंवा कणकेचा दिवा तुम्ही घेऊ शकता, पण दिवा तुम्हाला घेणं शक्य नसेल, दिवा तुम्ही घेऊ शकत नसाल तर मातीची पंती घेणार असाल तर त्या पंतीमध्ये बघा, ती पंती जी आहे ती खराब झालेली, तुटलेली वगैरे नसावी. तर आपल्याला काय करायचं आहे बघा, व्यवस्थित अशी चांगली पंती घ्यायची आहे, ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. या दिव्यामध्ये आपण शुद्ध तूप टाकायचं आहे किंवा तुम्ही तिळाचं तेल, मोहरीचं तेलसुद्धा टाकू शकता. या दिव्यामध्ये आपल्याला 2 वाती टाकायच्या आहेत. आपल्याला द्विमुखी दिवा प्रज्वलित करायचा आहे. अगदी 2 वातींची एक वात करायची आहे, ती एक वात प्रज्वलित करायची आहे, पण दुसरी वात देखील आपल्याला प्रज्वलित करायची आहे. आपल्याला 2 वाती एकाच दिव्यामध्ये प्रज्वलित करायच्या आहे आणि त्या दोन्ही वातींचं तोंड एकाच दिशेला असावं याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता त्या दोन्ही वातींना आपण हळदी कुंकू लावायचं आहे. याच्यामध्ये तेल किंवा तूप टाकायचं आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता आपल्याला 11 काळे उडीदाचे दाणे घ्यायचे आहे. आता 11 काळे उडीद अगोदरच आपण आणून ठेवले तरी पण चालेल. आता हे 11 काळे उडीद आपण त्या दिव्यामध्ये टाकायचे आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, दिव्याला फूल वाहायचं आहे. आता आपल्याला काही सेवा देखील करायची आहे. भरपूर वेळा आपण फक्त काय करतो, उपाय करतो, त्यासोबतच काही सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचं एक रिझल्ट जो आहे चांगला तो मिळत नाही. त्यामुळे सेवेसोबतच आपल्याला बघा, उपायासोबतच आपल्याला सेवासुद्धा काही करायची आहे. तर मग आता काय सेवा करायची आहे, तर आपल्याला बघा काय करायचं आहे. महालक्ष्मी अष्टकम आपल्या सर्वांना माहीत असेल तर महालक्ष्मी अष्टकम 11 वेळा आपल्याला पठण करायचं आहे. तसंच एक वेळा विष्णू सहस्रनामाचं देखील पठण करायचं आहे. आता तुम्हाला या सेवा करणं शक्य होत नसेल, म्हणणं शक्य होत नसेल तर अशा वेळेस तुम्ही मोबाईलवरती लावून दिलं तरीसुद्धा चालेल, पण आपल्याला या सेवा करायच्याच आहेत. आता सेवा करून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा मनोकामना आहे ती तुम्ही माता लक्ष्मी भगवान विष्णूंना सांगायची आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येत नाही आहे, तो पैसा स्थिर राहत नाही आहे किंवा खूप कष्ट करून मेहनत करून कष्टाचं फळ मिळत नाही, जे काही आहे ते मनापासून श्रद्धेने आपण सांगायचं आहे. अगदी मुलांची प्रगती होत नसेल तर त्याबद्दल देखील तुम्ही सांगू शकता. आता हे झाल्यानंतर आपली इच्छा मनोकामना सांगून झाल्यानंतर हा दिवा आपण उचलायचा आहे आणि घराच्या बाहेर जायचा आहे. या दिव्याचं तोंड आपल्या घराच्या दिशेकडे करायचं आहे. अशा पद्धतीने हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे. तसेच आपल्या दाराच्या उजव्या साईडला हा दिवा जो आहे तो ठेवायचा आहे. या दिव्याचं तोंड आपल्या दरवाजाकडे असायला हवं, आपल्या घराकडे असायला हवं. या दिव्यामध्ये तुम्ही परत तेल टाकायचं आहे. आता हा उपाय कोण करू शकतं तर घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय ही सेवा केली तरी पण चालतं. फक्त सूतक असेल, मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय ही सेवा करता येणार नाही. तसेच आपण जेव्हा हा दिवा प्रज्वलित करतो तेव्हा आपण आपला मुख्य दरवाजा जो आहे तो सुद्धा उघडा ठेवायचा आहे. त्याचबरोबर घरामध्ये दिवा किती वेळ प्रज्वलित ठेवायचा आहे तर बघा, जोपर्यंत दिवा प्रज्वलित राहील तोपर्यंत तो राहून द्यायचा आहे. आता विझल्यानंतर तो दिवा आपण तिथेच राहून द्यायचा आणि आता जेव्हा होलिका दहन करायला जाणार आहात तेव्हा तो दिवा आपल्याला तिथून उचलायचा आहे आणि होलिका दहनाजवळ न्यायचा आहे. पण त्या अगोदर आपण देवघरामध्ये देखील या दिवशी एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपण प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये अखंड तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळ हे कुठेही फुटलेले नसावेत. त्यावरती आपण मातीची पंती ठेवायची आहे किंवा कणकेचा दिवा देखील ठेवू शकता. आता या दिव्यामध्ये शुद्ध तूप टाकायचं आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि दिव्यामध्ये चिमूटभर हळद देखील तुम्हाला टाकायची आहे. तसेच आपल्याला लवंग घ्यायचे आहे. लवंग हे साबूत असावं, कुठेही तुटलेलं फुटलेलं नसावं. फूल देखील फूल जे देखील असायला हवं त्याला. आणि ह्या लवंग ज्या आहेत तर त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहे. हिरवी वेलचीसुद्धा दिव्यामध्ये टाकायची आहे. एक कापराची वडी या दिव्यामध्ये टाकायची आहे. या दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल व्हायचं आहे. असा दिवा प्रज्वलित केल्यामुळे आपली लक्ष्मी प्राप्तीची इच्छाही पूर्ण होत असते आणि या दिव्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. कापराचा आणि लवंगांचा वास तसेच वेलचीचा वास जो आहे तो माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे आपण अगदी प्रत्येक पौर्णिमेला असा दिवा देवघरामध्ये प्रज्वलित केला तरीसुद्धा चालेल. तुम्हाला दिवसभर जर हा दिवा प्रज्वलित ठेवणं शक्य नसेल तर शक्य असेल तर तुम्ही तो दिवसभर ठेवा, पण जर शक्य नसेल तर जेवढा वेळ असेल तर तेवढा वेळ तो दिवा जो आहे तो प्रज्वलित ठेवा. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त महिलांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.